महिने वजा वागून काय रे गुन्हा केला? वृद्धाश्रमात सोडून देतो आपल्या आई बापाला. वृद्धाश्रमात सोडून देतो आपल्या आई बापाला. आईन रे हाताचा पाळणा तुझा तुला केला. नेत्राचा दिवा करुनी काय रे गुन्हा केला? वृद्धाश्रमात सोडून देतो आपल्या आई बापाला. वृद्धाश्रमात सोडून देतो आपल्या आई बापाला. थंडीमधी, पावसामधी, उन्हामधी तुझा प्रतिपाळ केला. थंडीमधी, उन्हामधी, पावसामधी तुझा प्रतिपाळ केला. 9 महिने वजा वागून काय रे गुन्हा केला? जग दाखवाय आणले रे बाळा आईने तुला. वृद्धाश्रमात सोडून देतो आपल्या आई बापाला.